बघा, एक व्यक्ती त्याच्या उत्पन्नाच्या 75% खर्च करतो. त्याच्या उत्पन्नात 25% वाढ झाल्याने त्याचा खर्च 20%ने वाढला तर त्याची बचत शेकडा कितीने वाढली असा प्रश्न विचारला. प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, प्रश्न लगेच सापडतो हा विश्वास तुम्हाला देतो. वाघसर गेल्या कित्येक दिवसांपासून गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं यासाठी माऊलीच्या कृपेनं राबतात, कष्टतात. जे प्रश्न नाही सापडत अवश्य विचारा, मी तुमच्या सेवेसाठी तत्पर आहो, माऊलीच्या कृपेनं समर्थ आहो. आता हा प्रश्न कसा सोडवायचा लेकरांनो? त्याचं मूळ उत्पन्न, त्या व्यक्तीचं मूळ उत्पन्न उदाहरणार्थ 100 रुपये समजू. हा व्यक्ती उत्पन्नाच्या 75% खर्च करतो. मग त्याचा खर्च किती? उत्पन्नाच्या 75% खर्च करतो. 100चे 75% वाटल्यास मांडणी करू, मांडायची काही गरज नाही पण मांडणी करू. 100चे 75%ची ही मांडणी व्यवहारी अपूर्णांकात. मूळ उत्पन्न 100, 100चे म्हणून गुणाकाराचं चिन्ह 75%, 75च्या स्थानी 100, 100चे 75% म्हणजे काय? 75 रुपये होतात. हा झाला त्याचा. पूर्वी तो असा खर्च करायचा, उत्पन्न 100 असताना खर्च 75. मनाशी प्रश्न करा की पूर्वी तो बचत किती करायचा? याचा अर्थ तो बचत 100 वजा 75, 25 रुपये बचत करायचा सर. आता काय काय बदललं? आता गणित म्हणते की त्याच्या उत्पन्नात 25% वाढ झाली. त्याच्या उत्पन्नात 25% काय झाली? वाढ झाली. मग आता नवीन उत्पन्न काय त्याचं? नवीन उत्पन्न काय?
त्याच्या उत्पन्नामध्ये 25% वाढ झाली. 100चे 25% म्हणजे 25 रुपये. याचा अर्थ त्याचं नवीन उत्पन्न काय असणार? 125 रुपये. हे 125 कसे आले लक्षात आलं ना तुमच्या? 100चे 25% म्हणजे 25 रुपये. लक्षात घ्या. म्हणजे पूर्वीचं उत्पन्न 100 आणि 100चे 25% 25 रुपये होतात. मग ही बेरीज 125 रुपये हे त्याचं आता नवीन उत्पन्न. गोष्टी लक्षात घ्या. उत्पन्न वाढल्यामुळं या व्यक्तीनं काय केलं? खर्च 20% वाढवला. मग आता खर्च किती झाला त्याचा? हा प्रश्न, त्याचा खर्च किती? खर्च 20% वाढवला किंवा वाढला. पूर्वीचा त्याचा खर्च हा 75 रुपये होता, त्यानं हा खर्च 20% वाढवला. 20%ची मांडणी 20 छेद 100 अशी करा लेकरं. लक्षात घ्या. खर्चामध्ये काय वाढ झाली बघा. 25 3 75, 25 चौक 100, 4 5 20, म्हणजे 3 आणि 5 यांचा गुणाकार. याचा अर्थ आता 15 रुपये खर्चामध्ये वाढ झाली. पूर्वीचा खर्च 75, हे इथं लक्ष द्या, रुपये होता. खर्चामध्ये त्यानं जी 20% वाढ केली, ही 20% वाढ म्हणजे हे 15 रुपये वाढ झाली खर्चात. आता एकूण खर्च त्याचा किती याची बेरीज करायची. त्याचा एकूण खर्च आता, किंवा याला नवीन खर्च म्हणा, त्याचा नवीन खर्च किती, त्याचं उत्तर प्राप्त होते 90 रुपये. मग आता तो किती बचत करतो? आता त्याची बचत किती सर? आता त्याची बचत किती? उत्पन्न 125 पैकी खर्च 90, मग आता बचत किती? ही वजाबाकी करा, म्हणजे 10 आणि 25 35 रुपये. जो प्रश्न विचारला की त्याची बचत शेकडा कितीने वाढली. पूर्वीची बचत त्याची किती होती? 25, नवीन बचत 35, ही पूर्वीची बचत. ही बचत नवीन बचतीमधून पूर्वीची बचत वजा करा. 10 रुपयानं बचत वाढली. हे 10 रुपये अंशस्थानी मांडा, छेदस्थानी पूर्वीची बचत 25 रुपये, उत्तर टक्क्यामध्ये शेकड्यामध्ये द्यायचं म्हणून गुणीला 100. 25 रुपयावर 10 वाढले तर 100वर किती वाढ झाली? गोष्टी टक्केवारीच्या, शेकडेवारीच्या, शतमान, शेकडेवारी, टक्का, टक्केवारी याच्यामध्ये 100 ही संख्या गृहीत धरून उत्तराप्रत पावलं टाकली जातात. लेकरांनो लक्ष द्या. 25 चूक 100 म्हणजे 10 गुणिला 4 अर्थात 40% बचत.
शेकडा ही बचत शेकडा 40ने वाढली. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ वाघसर राबतात, कष्टतात, माऊलीच्या कृपेनं माऊलीनं निमित्त केल्यामुळं. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. याच्यासाठी तमाम जिल्ह्यातले मुलं मुली की विविध प्रश्नपत्रिकांचा तुम्हाला सराव होईल, विविध अंगानं तुम्हाला सर्वंकष अशी तयारी करता येईल या भावनेतून हा ग्रुप. लेकरांनो, ग्रुपमध्ये दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले याच्यासाठी जातात की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. या भावनेपोटी गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेत निर्धारित यश मिळावं ही कळकळीची भावना. ग्रुपमधले हे दररोज अभ्यासले जाणारे प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.